आम्ही एवढा गोंधळ घातला मग आजपासून, एवढा गोंधळ घातला. मग आम्हाला काय करायचं होतं तर आम्हाला टरबूज खायचं होतं, हो ना? आता ते टरबूजाचं पाणी बाकीचे पक्षी पिणार का? हां, काय रे? हे घे, चल. हा तुझंच आहे, हे घे. अगं माझ्या बाळाला एवढी मोठी चोच दिलेली आहे, मग ती काय कामाची आहे? जर मी तुला घास भरून द्यायचा आहे तर मग? हां, हे काय आहे असं? हे असं का बरं तरंगत ठेवलंय? देऊ का मी? तू मारशील बाबा चोच, मला काय भरोसा नाही आहे. माझा काना कधी असा नाही करायचा.